नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
एसबीआय चौक येथे नायलॉन मांजामुळे एका पक्षाला बसला फास, त्या पक्षाला त्यामधून मिळाली मुक्तता. नायलॉन मांजा अडकून पक्षाची सुटका केली. शेवगाव तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील. आज पतंजलीचे जिल्हा प्रभारी बाळासाहेब निमसे सर अनेक ठिकाणी मोफत योग प्राणायाम याद्वारे शिबिर घेत असतात. त्यांच्या मनातील पक्षातील आपुलकी प्रेम यामुळे त्यांचे मन भारावून गेले. काल एसबीआय चौकात नामदर्शक पाटीला एक साळुंकी नावाच्या पक्षाला नायलॉन मांजाचा फास गळ्याला लागलेला आहे. यावेळी पतंजली जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेब निमसे सर यांनी हे दृश्य बघितले. यावेळी तेथून एक ट्रक चालला होता. तो ट्रक थांबून त्या ट्रक ड्रायव्हरला विनंती केली. तो ट्रक मागे घेऊन बाळासाहेब निमसे सर हे ट्रकवर चढले. या कामी त्याचे मित्र Balasaheb Jadhav sir, Yogesh Kotkar sir, truck driver, किन्नर, 2 STचे कर्मचारी यांनी या कामी मदत केली. बांबूच्या साहाय्याने खांद्यावर घेत त्या पक्षाची सुटका केली. ही बातमी मिळताच खऱ्या अर्थाने या नायलॉन मांजाचे दुष्परिणाम आपण सर्वजण पाहत आहोत. हजारो पक्षी या नायलॉन मांजामुळे अक्षरशः मृत्युमुखी पडत आहेत. तरीसुद्धा समाजामध्ये त्याचं गांभीर्य अजून आलेलं दिसत नाही. त्या पक्षाला गळ्याला त्या नायलॉन मांजाचा फास बसल्यामुळे तो पक्षी अक्षरशः तडफडत होता. हे प्राध्यापक बाळासाहेब निमसे यांना पाहवलं नाही व त्यांनी लगेचच उपाययोजना करून त्या पक्षाची सुटका केली. हा व्हिडिओ व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवर व्हायरल झाला असून समाज माध्यमांमधून या चांगल्या कामाचे कौतुक होते आहे. अशा प्रकारे सध्या उन्हाची तीव्रता खूप वाढली आहे. अंगाची लाही लाही करणारे ऊन आपण सर्वजण अनुभवत आहोत. जसे मनुष्याच्या शरीराला त्रास होतोय तसेच पक्ष्यांच्या व प्राण्यांच्याही शरीराला या उन्हाचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे वेळीच मानवाने जागे होण्याची गरज आहे. वृक्षतोड तातडीने थांबवून जास्तीत जास्त झाडे लावण्याचा संकल्प करावा हे अत्यंत गरजेचे आहे. कारण सध्या पर्यावरणाची पूर्णतः असंतुलन झाले आहे. ते संतुलन अबाधित राखण्यासाठी वृक्ष लागवड अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याची गरज असल्याचे प्राध्यापक बाळासाहेब निमसे यांनी सांगितले. यावेळी पतंजली जिल्ह्याचे योग शिक्षक, योग प्रभारी निकम सर, जिल्हा संघटक ठोकळ सर, सुभाष जाधव सर, नेवासा येथील रिंधे सर, म्हसे मनीषा ज्योत्स्ना, श्रीरामपूर येथील उदयजी वाणी सर, ज्योत्स्ना महाजन, शेवगाव येथील सुरेश पाटील, अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी प्राध्यापक बाळासाहेब निमसे सर यांचे कौतुक केले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.